सगळ्यात पहिली आमच्या गोंयचे चीफ मिनिस्टर जे प्रमोद सावंत आसा त्यांचे हांव अभिनंदन करता त्यांना खरेंच त्यांच्यानी एक व्हडलो बरो डिसिजन थोडे बहुत त्यांच्यांनी बरे डिसिजन घेतले की लोकांना समाधानकारक जेणे करून पोलीस स्टेशनचे ट्राफीक पोलीस बी आहात एस आय हवालदार हे लोक जे रस्त्यावर तलाव मारताले आज त्यांच्यानी ते तलाव मारप एक एकतर पी एस आय वच पी एन एच जर ट्राफिकेतली पी आय झाले तसे ट्राफिकेन भरपूर पी आय करचे पडले दुसरी गजा ही असा कॅमेऱ्याच्या अंडर जर करता म्हणता बॉडी कॅमेरा जर म्हणता जायकलो जर ती एक बरी गजाल असा आणि यांच्यांनी जळामळा जी कॅमेरा लाईल्ली असतात तेही त्यांच्यानी सारखे कळूक कोण कॅमेरा आत्महत्या करता कोण पड पडला कोण बंद पडला असले खूपशो गजाली आता त्याचे लक्ष दोरप असं दिसता आणि दुसरी गजल असे की अशांनी नी सरकार जो त्यां टार्गेट दिर्थ ट्राफिकेक आणि साऊथ एक हे जे ट्राफिकेक ते म्हणजे ठराविक तुम्ही इतले करत जाय केशी इतले तुमक हाडूकच जाय असे म्हणून त्यांचे ते व्हडले ऑफिसर आहात ते लोक सगळे त्यां टार्गेट कमी जातलं असे आम्हाला दिसतं आणि खरं म्हणत जे टार्गेट कमी जाऊ ते सरकारात इनकम कमी येऊन जास्त योप ते सरकारचे अवलंबून असतं तेतून खरे म्हणजे बारकाईनी जर लक्ष दिले न्ही खुबशे लोक असे म्हणतात तो हवालदार थंय आसलेलो त्याने ताला पयशे पैसे खाल्ले पयशे घेतले ही गजाली ज्यो आसा ते बंद पडत लोक लोक लो, करता न्ही त्याने पैसे घेतले आनी ताका सोडले जावं पैसे घेऊन ताका हे केले ना ले तेका। असे असे खुबश्यो गजाली आसता ते एक बंद जातले कित्याक अंडर कॅमेरा तर पण हेच्या पहिली हा एक विचारूक सोदता की ह्याच्या पहिली जाय ते नंबर दिले की अमक्या नंबरार तुम्ही कॉल करा आणि अमक्या सांगा म्हणून पण आज काय पर्यंत काय कुर्फी कितीच झाले ना घर घर जेलाचे तसे झाले ना गावात वचून रानं बसून जेवणा करता वांगडा जेवण थंडी डिसिजन घेतला तो झाले ना महिलांचे किती झाले तो झालं ना खड्ड्या बाबतीत आपल्याक कंट्रोल आपल्याकडे हे जावचे फोटो धाडचो ते पर्यंत सारखे म्हणून म्हणजे अश्यो जायच्यो गजाली जायत्यो गजाली जायचो जो आता फुलफील जातले का ना ह्या पोलिसांक लागून जे असे केले आसा की लोकांना दिसता की आता पोलीस रस्त्यावर आडोवचे ना पण कॅमेरा बरोबर असा का ना ते पण सो ही बरी गजाल दिसता की तरी बॉडी कॅमेरा लावून फायन मारपाचे आणि तो वयतलो घराकडे कडेन वयतलो ते थंय पयशे घेवपाची गरज ना तेंकां मागीर ते वचपाची तांकां गरज ना ट्राफीक सेलान ट्राफीक सेलान वचून पयशे भरता मागीर त्या हवालदारांनी आनी हेल सायन बी आसा ते तेंच्यांनी पुलीस स्टेशनार रावन पयशे घेत रावपाचे आनी थंय हें करपाचे आनी पी एस एन ड्युटी करपाचे आनी मागीर क्रायम आहा तो समज हे ट्राफीक हें ट्राफीक येत ट्राफीक ये जाल्यार थंय एक्स्ट्रा हें घालचें पडले फोर्स फोर्स घालचो पडलें ट्राफीकेन एक्स्ट्रा फोर्स घालचो पडलो एक्स्ट्रा पी आय करचे पडले एका जाग्यावर दो दोन प्रमोशना प्रमोशन करचे पडले दोन तीन पी आय घालचे पडले पी एस आय एक एका एका ट्राफिक सॅलात दहा दहा पंधरा पंधरा घालचे पडले किया एरिये धाकटी ना जाय कॅमेरा घालून ते वतात राहू हे सगळे तयारी खरं म्हणजे पहिली घालू दुसरी गजा मरे खुबश्या जाणांची न्ही आम्हाला अशो कंप्लेन येत इवन माझी कंप्लेन असा की माझ्या मानेक त्रास जाता आणि हाका लागून म्हाका मात्यात वजन काय नाका म्हणून हा केस सुद्धा कापलेले असा मेडिकल माझेकडे सर्टिफिकेट न्ही खुबश्या बायलांक दादल्यांक रोडाची व्यवस्था बरी नसल्या कारणात डेडबॉर्न आणि मेच्या तकलेचे येतात हॅलमेट हे खरं म्हणजे सरकारान न्ही जो कोण आपल्या खुशेन घालता ती वेगळी गजाल हेल्मेट घालून ना जाल्यार तांकां तो एक तालाव जर बंद ना तेज्या खातीर मेडिकल मेडिकल सर्टिफिकेट हाडपाक जाय मेडिकल सर्टिफिकेट जरी सुद्दां आसली जाल्यार लोक न्ही बियॉन वेस्टेड आनी मागीर घरा कडेन वचून न्ही तुमी जाय जाल्यार डॉक्टरा कडेन ते इन्फॉर्मेशन घेया की मानेच्या दुखेन कितलो लोक बरो ना मान अशी वांकडी करून पळोवंक मेळना तुका आवाज आयकूंक मेळना खंय तरी हे जाता मॅडम तुमकां इंटरप्ट करता हांव तुझ्या आता जे हेल्मेट केला जे बरे हेल्मेट लाईट वेटाचे पण स्ट्रॉंग हेल्मेट जे आम्ही स्टील बर्ड बी म्हणतात आम्ही ते लाइट वेट, तेंका वेट ते वेट त्यांना चढ वेट नसतं पण ते स्ट्रॉंग त्याच्या वेळेला गाडी सुद्धा गेले झाले ते मोडना पण त्याच्यावर किती म्हणतात की जर हेल्मेट हे सुरक्षा तकले खाते नो होय सुरक्षा जरी तकले कसा पण तकले खूप जर मा ते हेवी हेल्मेटाचे म्हणतात तुम्ही हेवी हेल्मेटांचं तुमच्या लोकांनी ते घेतलेलेच असाले ते चेंज करपाक लागून लोकांची इन्कमाकडे पळवचे पडतं तो एक जर सरकारान बंद केलो जाल्यार पळय कितें असा माझी सुरक्षा मला जाय हांव जरी हेल्मेट वापरिना माझेकडे इन्शुरंस हे ते सगळे टिपटॉप आसता आणि हांव सुशेगाद फॉर्टी स्पीड वयर हांव वचना यात तर चडूच जाल्यार ट्राफिकेन बी असं जाल्यार हांव थर्टी स्पीड हे लोक मरे हे जर सगळे व्यवस्थित करीत जे खरं एक्सिडेंट ॲक्सिडेंट बी हें आसना थोडी हेल्मेट घालून सुद्धा जाल्लो आसा आणि आता लोकांची एक एक आसा सरकारान म्हाका सरकाराचे ची म्हणजे चीफ मिनिस्टरचे ची परत एकदा अभिनंदन करीन दिसतात की भायले लो जे लोक येतात त्यांचे सामान काढून घेता म्हणटा पळय नाक्याचे रोज खरे म्हणजे हे नाके जे काढून घेतले आम्ही बी कळ्ळें न्ही आम्ही आता पंढरपूरात लोक आमचे वयता लोक आमचे कर्नाटकात देवाक म्हणून वयता आठ देव द्याव, देवाकूच भोवप टूर असता ते मसाला हे सगळे पावडर बिवडर घेऊन आम्ही वयता डाळ आणि शितूच काढून जेवपाक रांदून खंय तरी बसता हे करता एक करपाक जाता की करची आयदनां बिदणां ते घालून घे जी गाडी थंय रावल्या त्याचा नंबर घेऊन त्यांनी जर थंय बेपणा केली पांच हजार तालां जाता ना वॉर्नींग वॉर्निंग अशें कितें असलं जाल्यार जो पोलीस भोवतो त्या पोलिसांना दिसले जे पण पोलिसांना कोणी तरी फोटो काढून चीफ मिनिस्टर की अमकी गाडी मातशी कारवाय करची म्हणून कियाक न्ही खुबशे लोकांक हेल्थाचो प्रॉब्लेम बरोबर आहे पोल्युशन असल्या कारणान सगळ्या लोकांना हल्थचा प्रॉब्लेम असा आणि हेल्थचा प्रॉब्लेम असल्यानं लोक हॉटेलांनी जेवपाचें कमी करतात लोक घरातले जेवंक सोडा बिडा वापरता हॉटेलांत आनी हाका लागून लोकांक तें जेवण हॉटेलांतलें नाका आसता दाळ आनी शीत इल्लें आमी रांदुया जेवया देवाक पांयां पडया घरा येवया कित्याक आमचेय लोक पंढरपुराक वयता आनी खंय वयता जायते देवस्थानान लोक आमचे वयता तेन्ना आमचे लोक आतां हांगा खंय ते कुंभ मेळ्या आमचे गोंयचे कितले बशी गेल्ल्यो आनी ते लोक रस्त्यार रांदून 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 जेवन आतां इतलेंच कितें आसा की लोकांनी बुरशेपणां करचीं न्ही साफ सफाई जे दोय लोक असा ते लोक खाची खाचींनी कचरो पहिली कितले उडयतात ते पळप गरजा जर स्वच्छता म्हणता जात हीच आम्ही तरी मेर्शे आता हा मेर्शी मेर्शे त्या रोडानसून येतो सुंदर ती दोघा तिघा बैला असा इतली सुंदर त्यांची साफसफाई करी काम पळतात त्यांना डेलीची ती रस्त्यार लोक कॉपरेट करतात लोकांनी आपल्या गावांनी सरपंच आणि लोक असे लोक मातशें वाडो ना जाल्यार एक आयतार जावं एक खंयचो तरी दीस हॉलिडेचो दीस आसता सगळे गांवकारांक सांगपाचे आपले आपले सगळे आमी रस्त्यार कितें प्लास्टीक बिस्टीक आसा तें उडोवपाचें एकी कडेन एक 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 करी डम करपाचें आनी खड्डो काडून तेतून पुरोवन दवर पॅक करपाची माती घालून जालें अशें करपाक जाता म्हणजे सफाई करपाची आमच्या भायल्या लोकांक येता तांकांय बी आमी देखरेख दिवपाची ते थंय रांदता ते शीत बी जर उडोवन वयता जाय जाल्यार ते गोरवांक घाल म्हणपाचें जावं आनी कितें अशें कितें तरी करूंक जाता कित्याक ते लोक येतात तुम्ही त्यांचे जप्त करता म्हणता परत तुम्ही त्यांना दिवचे ना मागीर आमचे लोक ते लोक बी ते करतात लोकांक लागून हांगा तुम्ही महाराष्ट्राच्या लोकांक लागून तुम्ही टोल बंद केला बरोबर टोल तुम्ही बंद केला आणि हे सगळे केले जाल्यार महाराष्ट्र लोक आमकां सोडटले कर्नाटकचे लोक आमकां सोडटले सोडचे करपाक जाय कित्याक शेजाऱ्यांक बरे धरून चल्ल्यारूच आमचो संसर्ग तुम्ही एक पॉइंट मांडलो की हेल्मेट घालून बरोबर आसा की रिक्स आसा म्हणून पण रस्त्यांचे कितें आयचे डेटीक आमी स्मार्ट सिटी पळयता ते रस्त्याचे आमचे सारके ताकाच लागून सांगता न्ही रस्तो बरोबर नासल्या कारणान मान आनी कमर लोकांची अक्षरशा लोकांक काबार केल्ले आसा पणजेचे आमदारा खातीर कितें म्हणूंक सोदता तूं पळय पणजेच्या आमदाराचे काम हंड्रेड दिसाक केसिनो बंद करता म्हणल्यार ते तेजे फेल जाल्या तेणें लास्ट परू तेणें तारीख दिल्ली मे म्हयन्यान आपूण त्यार कितें तरी ती त्याने फेल केली आता परत त्याचा तो, तो सजीत रॉड्रीग असा एकाची एक चार पाच सांगित असा ऑफिसान बसता एसी रुमान बसता काय पडून ना पण तो आश्वासनं दीत रावता आश्वासना दिवपाचें हे सरकारचे काम असं खरी बरे के केले जे आमकां आम त्यांची तोखणाय करीन दिसता स्मार्ट सिटी अजून स्मार्ट ना लोकांचे हाल अपेक्षा चालू असा तीन तीन तरी मर्डर झाल्या म्हणजे आम्ही झाल्या मर्डरच म्हणतात कॉन्ट्रेक्टरचे काम पण असल्या कारण हे तीन मर्डर तीन खून असे आम्ही म्हणू शकता त्या ज्या रीतीने पण ना आता पोलीस स्टेशना फुडल्या त्या फुटपाथाचे खडी हे ते सगळे ते, घालून ते दौला म्हणजे फुटपाथ ब्लॉक केला हा इलेक्ट्रिक ले डिपार्टमेंट ऑर्डर दिल्या अरे त्यांना पार्किंग बिर्किंग करपाक जाय जाल्यार त्यांच्यांनी ते इलेक्ट्री डिपार्टमेंटाचे फुडल्यान ते आंगण केला पण ते मोड आनी गाडयो भितर घ्या मरे ते त्यांना करून कोण सांगिना आणि तो एकटा ई कोण तो झेत मारता ऑर्डर किती असं ते आता हा परत चौकशी काढपाची म्हणून केला म्हणजे असे प्रत्येक जण अंदाधुंदी करीत रावता आणि किती लोकांक लागून बरे ना एकूच पळ काम असं बेल्टाची हे मरे फाईन कमी असा पण हॅलमेटाचे न जे लोक टू व्हिलर असा त्यांचे असा किती असा टू व्हीलर भरपूर लोक चलतात आणि लोकां तितले तुम्ही डॉक्टरचा रिपोर्ट घ्या की कि कितलो लोकांक त्रास जाता त्रास कितलो लोकांक जालो आणि हेलमेटक लागून कान लोकांचे दुखता दोळे लोकांचे दुखता दुखतात मार बसता हांव सांगचे पयलीं डॉक्टर सांगतलो मेक मान बसता तकली कितें केस वे सांगो डेन्ड्रोप जाता कितले म्हूण जाता आणि त्या डेन्ड्रोफाक लागून मनशाक कितलो तरी त्रास जाता हे सगळ्यो बारकेच गजाली आसा हे हेल्मेटाक लागून जाता एक्सिडेंट जावन जाऊन आसा असा तू घराकडे बसल्या सुद्धा तू मरतलो तू गाडी चलयता ट्रकचा ड्रायवर आता पहिलंच पण ट्रकच्या ड्रायवरामध्ये हें कारवाल्या तो उबो रावलो मरपाचो जालो तो ड्रायवर मेलो ना असे कसाय म्हणजे मरूंक जाय तो मरतलो तुम्ही हें केल्या करिना जाल्यार तुम्ही मरतले ते करिना जाल्यार मरतले स्पीड ब्रेकर घालून तुम्ही पळयले तुम्ही कसले प्लंबर बिंबर घालून पयलीं तुमी कमर मोडून घात प्लंबरान अच्छे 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 करून ते वयता कितल्या फावटी ते कमर एजी प्रमाणे ते हालता ते तुम्ही कोणाची भर करता म्हणजे लोकांक तुम्ही मोडून तोडून घराकडे राहा त्यांचा तो, कर तो करता खंयसून आजेचा बोटव खाऊक जाय ते कर, करता प्रमोदचे थोडे निर्णय बरे असतात हा लागून त्यांचे अभिनंदन करता पण थोडे निर्णय खातून बारकाईने चौकशी करत